गुड मॉर्निंग मंडळी, आज मी घेऊन आले आहे न्यू व्लॉग. आज आम्ही जाणार आहोत बाहेर, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सकाळी सर्वजण लवकर उठलो 6 वाजताच, कारण आम्हाला संध्याकाळी घरी परत यायचं होतं. सकाळी उठलो, सर्व आवरलं. घरून निघायच्या आधी मस्त कॉफी घेतली, स्पेशल शुभमने बनवलेली सगळ्यांसाठी. मग आम्ही निघालो प्रवासासाठी. तर आज आम्ही चाललो होतो राहुरीला, अहिल्यानगरमध्ये. माझ्या मावशीच्या मुलीला भेटायचं होतं, तर आम्ही निघालो. जाता जाता शिरूर क्रॉस केल्यावरती पुणे नगर हायवेला आम्ही नाश्ता करायला थांबलो. मग मी इडली सांबार घेतलेलं, बाकीच्यांनी पण त्यांच्या त्यांच्या आवडीचे आयटम्स घेतले. त्यानंतर सक्षमने माझ्यासाठी सुंदर फुल आणून दिलं, ते मी माझ्या केसांमध्ये लावलं. नंतर नाश्ता वगैरे करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासासाठी. ऊन खूपच होतं तरी आम्ही लवकर निघालो होतो. आम्ही घरून साधारण 8 वाजता निघालेलो. आम्ही बरोबर 12 वाजता राहुरीमध्ये पोचलो. तर हे आहे माझ्या मावशीचं घर आणि आमचे बाबा बाहेरच बसलेले होते, तर त्यांना भेटलो. आणि ही आहे माझ्या बहिणीची क्यूटशी बेबी गर्ल. तर माझ्या सासूबाई तिच्यासोबत गप्पा मारत होते आणि ती पण रिप्लाय करत होती.
मला यायचं म्हणा तुमच्या घरी, दूर यायचं, पंपम मध्ये यायचं बसून. यायचं बघा म्हणते का, यायचं म्हणते ते बघ.
खेडला आल्यावर ये, खेडला ये म्हटलं, नुसती ये ये म्हण, अजून येते. हा ये ये म्हण फक्त. बाय.
जेवण वगैरे केलं आणि निघालो पुढच्या प्रवासाला. तर आम्ही जाणार होतो शनी शिंगणापूरला. आता एवढे लांब आलोच आहे तर देवाला जाऊन यावं म्हटलं. राहुरीवरून फक्त जवळपास 23 ते 25 किलोमीटर अंतरावरती आहे. आम्ही निघालो 2 वाजता. जाता जाता तिथं पावती भरावी लागते 30 रुपयांची. नंतर पुढे गेलो, गाडी पार्किंगला लावली आणि तिथे मंदिराकडे जायचा जो रस्ता आहे त्या बाजूला चप्पल स्टँड आहे फ्रीमध्ये. तर आम्ही तिथे चप्पला काढून ठेवला. तिथे ते गोणी देतात, त्यावर नंबर लिहिलेला असतो, तो नंबर लक्षात ठेवायला लागतो. नंतर आम्ही निघालो दर्शनासाठी. खूप वर्षांनी, जवळजवळ 4 वर्षानंतर आम्ही पूर्ण फॅमिली देवाच्या ठिकाणी आलो होतो. आम्ही वीकडेजमध्ये आलो होतो, त्यामुळे जास्त गर्दी नव्हती, त्यामुळे पटकन दर्शन झालं. साधारण आम्हाला दर्शन घ्यायला 20 मिनटं लागले असतील. चला तर मी तुम्हाला थोडक्यात शनी शिंगणापूरचा इतिहास सांगते. सुमारे 150 वर्षांपूर्वी एका पुरात ही शिळा वाहत सोनई गावाजवळ आली. या स्तंभाला तसा आगळा वेगळा आकार नाही आहे. तर काय झालं, त्या रात्री शनिदेवाने एका गावकऱ्याला दृष्टांत देऊन मामा भाच्यांनी मिळून माझी स्थापना करा असा दृष्टांत दिला.
आणि गावकऱ्यांनी ती शिळा उभी करून तिची पूजा करण्यास प्रारंभ केला. विशेष म्हणजे हा देव उघड्यावरच एका चौथऱ्यावरती आहे. देव आहे पण देऊळच नाही असे याचे वैशिष्ट्य आहे. वर्षप्रतिपदा आणि वर्षातील प्रत्येक महिन्याचे चारही शनिवार येथे यात्रा भरते. शनिदेवाला खुश करण्यासाठी तेल वाहिले जाते. शनीच्या या नगरीत रक्षण खुद्द शनिदेव करतात असे लोक मानतात. चोरी केल्यावर दृष्टी जाते व चोर या गावाच्या बाहेर जिवंत जाऊ शकत नाही असेही सांगितले जाते. म्हणून इथल्या घरांना व दुकानांना दरवाजेच नाहीये. अगदी जगावेगळं असलेलं हे देवस्थान चमत्कारामुळे खूपच प्रसिद्ध आहे. दर्शन एकदम मस्त झालं. नंतर आम्ही फोटो वगैरे काढले. नंतर पुढे जाऊन प्रसाद घेतला. प्रसादासाठी आधी आपल्याला कुपन घ्यावं लागतं, मग पुढे प्रसादाचे काउंटर आहेत, तिथे जाऊन आपल्याला प्रसाद घ्यावा लागतो. प्रसाद हा 20 रुपयाला मिळतो. आम्ही प्रसाद घेऊन निघालो बाहेर यायला. येता येता आपल्याला नवग्रह मंदिर बघायला मिळते. तिथे शनी, केतू, गुरु, बुध, शुक्र, चंद्र, मंगळ, राहू असे नवग्रह देव बघायला मिळतात.
चला बसा गाडीत. अशा प्रकारे आम्ही शनिदेवांचं दर्शन घेऊन आलेलो आहे आणि आता गाडीत जाऊन तो परतीचा प्रवास चालू करत आहोत.
शनी शिंगणापूरमध्ये शनिदेवांचे दर्शन सुरळीत पार पडले आणि नेवासा तालुक्यातील आणखीन एक पाहण्याजोगे ठिकाण म्हणजे श्री रेणुका माता मंदिर, तिथे जायचे ठरले. सोनईमध्ये शनी शिंगणापूरपासून जवळजवळ 7 किलोमीटरवरती बेल्हेकरवाडी हे गाव आहे. तर तिथे काचेचं मंदिर रेणुका मातेचं हे प्रसिद्ध आहे. जास्त लोकांना माहीत नाही, मला माहीत होतं, माझ्या घरच्यांना काय माहीत नव्हतं. त्यामुळे म्हटलं आलोच आहे तर दर्शन पण घेऊन जावं. तुम्ही पण कधी शनी शिंगणापूरला आलात तर नक्की या मंदिराला भेट द्या, कारण इथे जी देवी आहे ती स्वयंभू आहे. तर तिथे गेल्यावर आम्ही देवीसाठी फुलं, नारळ आणि बांगड्या घेतल्या आणि निघालो दर्शनासाठी. रेणुका माता ही भगवान परशुरामाची आई आहे. रेणुका मातेच्या मंदिरात प्रवेश करण्यासाठी तुम्हाला डाव्या हत्तीच्या पुतळ्याच्या मागील बाजूस असलेल्या पायऱ्या चढून जावे लागेल. तर सोनई गावाची कथा अशी आहे की नवनाथांपैकी जे मच्छिंद्रनाथ आहेत त्यांनी इथे सोन्याची वीट त्यावेळेस फेकली होती. त्यामुळे त्या सोन्याच्या विटेवरून या गावास सोनई हे नाव पडले. सोनई गावापासून 3 किलोमीटर अंतरावरच हे बेल्हेकरवाडी गाव आहे. तर तिथे रेणुका देवी मंदिर आहे. हे मंदिर काचेचे आहे. चला तर मी तुम्हाला या मंदिराचा थोडासा इतिहास सांगते. तर सन 1954मध्ये श्री अण्णा स्वामी महाराजांना संचार होऊन जगदंबा भगवतीने संदेश दिला की तुमच्या सोनईच्या वडिलोपार्जित भूमीत मी प्रकट होईन, तेथे मंदिर बांधून माझी प्राणप्रतिष्ठा कर व भक्तीने सेवा उपासना कर. तर असा होता या रेणुका मातेचा इतिहास. तर तुम्ही ही जी मूर्ती बघत आहात तर ती स्वतः देवी अवतरलेली आहे इथे आणि वरच्या बाजूला त्यांनी देवीचे मंदिर केले आहे. रेणुका माता मंदिराला काचेचे मंदिर असेही म्हणतात, कारण मंदिराच्या भिंती, छत आणि जे खांब आहेत ते काचेने सजवलेले आहे. संपूर्ण मंदिराचा परिसर राजस्थानातील तज्ज्ञ शिल्पकारांनी शँक धातूचा वापर करून बांधले आहे. या ठिकाणी तुम्हाला एक मटका दिसत आहे, तर तिथे त्या मटक्यामध्ये नाणं पडलं तर आपली जी मनोकामना असते ती पूर्ण होते. तर मी सुद्धा ट्राय केलं आणि माझे 2 नाणे त्या मटक्यात पडले. त्यानंतर आम्ही गेलो योगी राजहंसतीर्थ स्वामी महाराजांच्या समाधीस्थानाकडे. तर ही आहे समाधी. या समाधीभोवती पूर्ण काचेचे आवरण घातलेले आहे. तर इथे 3 समाधी आहेत. बाकी समाधीविषयी मला जास्त माहिती नाही आहे. त्यानंतर आम्ही प्रसाद घेतला. मसाले भाताचा प्रसाद होता. प्रसाद घेतला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. जाता जाता आम्ही एका ठिकाणी उसाचा थंडगार रस प्यायला थांबलो. तिथे खूप सारे झोके बांधलेले होते. मी आणि सक्षम दोघांनी मस्त झोका खेळला. नंतर आमचा रस आला. थंडगार रस पिऊन खूपच जास्त बरं वाटलं. सक्षमला पण उसाचा रस खूपच आवडतो, त्याने पण पोटभर रस पिला. आम्ही तिघांनी थोडा वेळ झोका खेळला आणि निघालो पुढच्या प्रवासाला. जाता जाता मध्ये CNG भरला आणि सक्षम बघा मस्त झोपला होता. सकाळी 6 वाजता उठलेला तो. CNG भरला आणि निघालो. जाता जाता एका ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला, त्यामुळे गाड्या सावकाश चालवत जा. अचानक आमचा स्वयंभू असलेल्या जातेगावला काळभैरव देवस्थानी जायचा प्लॅन झाला. पुणे नगर हायवेपासून अगदी 3 ते 4 किलोमीटर अंतरावरती हे मंदिर आहे. तर आम्ही गेलो, गाडी पार्क केली आणि मंदिरामध्ये आलो. मंदिरामध्ये आल्यावरती आपल्याला अश्व बघायला मिळतो आणि हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं आहे. खूप जुनं आणि जागृत देवस्थान आहे. या मंदिराचा जास्त काही इतिहास मला माहिती नाही, कारण मी पहिल्यांदाच या मंदिरात आले होते. पण माझ्या सासऱ्यांकडून थोडीशी माहिती मिळाली की चैत्र पौर्णिमेला आमचे पूर्वज येथे येत असत मुक्कामासाठी आणि चैत्र पौर्णिमेच्या दिवशी लवकर सकाळी पहाटे उठून नैवेद्य बनवत असत आणि देवाला दाखवत असत. आमच्या पूर्वजांनी नैवेद्य दाखवल्याशिवाय दुसरे कोणी दाखवत नव्हतं. कारण असे की आमच्या पूर्वजांचा पहिला मान असायचा. त्यांनी नैवेद्य दाखवला की मगच बाकीचे गावकरी दाखवायचे. या ठिकाणी खूपच लांबून लोक दर्शनासाठी येतात. योगायोग असा झाला की नेमका आम्ही आरतीच्या वेळी तिथे होतो. आम्हाला काळभैरवाची आरती भेटली. इकडे येऊन सार्थक झालं. माझ्या सासऱ्यांना पण आरती ओवाळायला भेटली आणि शुभमला पण आरती ओवाळायला भेटली. मग आरती घेतली. इथे फोटो व्हिडिओ काढायला परवानगी नाही, तरी पण मी रिस्क घेऊन काढली. तर तुम्ही बघू शकता की फक्त 2 फूट अशी ही काळभैरव आणि डाव्या बाजूला जोगेश्वरी मातेची ही मूर्ती आहे. गाभारा हा खूप छोटा आहे आणि पूर्ण दगडांमध्ये आहे.
आरती आणि दर्शन घेतलं आणि आम्ही निघालो घराच्या वाटेला. येता येता आम्हाला रात्र झाली, जवळपास 9 वाजले होते आणि सगळे दमलो होतो. मग बाहेरच जेवायचा प्लॅन झाला. जेवायला थांबलो, पोटभर जेवण केलं आणि घरी आलो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही पुण्यावरतून असंच शनी शिंगणापूरला जायचा प्लॅन करत असाल तर शनी शिंगणापूर झाल्यानंतर रेणुका मातेचं दर्शन नक्की घ्या आणि जाता जाता जातेगावच्या काळभैरवाचं दर्शन घ्यायला विसरू नका. Thanks for watching. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.